ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं स्वागत होत आहे. तत्पूर्वी प्रस्तावना म्हणून या ठिकाणी सांगोल्याच्या पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर या ठिकाणी शब्द सुमनानं स्वागत करतो. त्याचबरोबर लोकनेते दीपकआबा साळुंके पाटील यांचंही स्वागत करतो. त्याचबरोबर उपस्थित असलेले आमचे नेते बाबासाहेब अनुसे, आनंदराव तंडे, बंडूभाऊ तंडे, पप्पू आयवळे, पिंटू आप्पा मामाने या सर्वांच्या उपस्थितीत आजच्या या सभेला सुरुवात करत असताना हे जे मी आज या ठिकाणी प्रस्तावना करत आहे ते अनेक वर्ष बापूंचे सहकारी सदाशिव बापू ममाने यांना या ठिकाणी एक मिनिटात श्रद्धांजली म्हणून या प्रचार सभेला सुरुवात होत आहे. ठीक आहे. महाराष्ट्रातील सर्वच क्रांतिकारी निर्णय ज्यांनी घेतले, मुलींच्या शिक्षणासाठी मोफत असं उच्च शिक्षणाची सोय केल्यामुळं ग्रामीण गरीब भागातल्या मुलींना स्थैर्य निर्माण करून त्यांच्या हातात विकासाची गंगा देणारे या देशाचे, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत. त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचंही या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. अनेक निर्णय घेऊन या भागाला आणि या देशाला आज खऱ्या अर्थानं पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही कमलापूर ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे की या भागात आपण आम्ही जो काय प्रश्न मांडला तो आपण आपल्या माध्यमातून सोडवलेला आहे. म्हणून या भागातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कमळाच्या बटनासमोरील बटन दाबून, चित्रासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय करण्याचं आव्हान आणि आम्ही ते स्वीकारलेलं आहे. बापू, तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आम्ही सर्वांनी या गावाच्या वतीनं आपल्या शब्द देतो की कमलापूर ग्रामपंचायतच्या वतीनं की कमळाच्या बटनासमोरील बटन दाबून आम्ही त्यांना प्रचंड मताने निवडून आणू. यानंतर या सभेला या ठिकाणी या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी बंडूभाऊ तंडे यांनी मार्गदर्शन करावं अशी त्यांना विनंती आहे.
आज या ठिकाणी रणजित दादांच्या प्रचारासाठी सांगोला तालुक्याचे आमदार माननीय शहाजीबापू पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार माननीय दीपक आबा साळुंके पाटील, सोसायटीचे चेअरमन कमलापूरचे माजी सरपंच रमेश भाऊ, तसेच डेप्युटी सरपंच अनुशे साहेब आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज आपल्याला एकच भारतामध्ये हा भारत देश कुणाच्या ताब्यामध्ये द्यायचा आहे हे आज या ठिकाणी ठरवायचं आहे. ही कोणत्याही प्रकारची ग्रामपंचायत, तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषदची निवडणूक नसून ही संपूर्ण भारत देशाची निवडणूक आहे आणि ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे. कारण का मोदी साहेबांशिवाय सध्या तरी कोण चारा नाही आहे देशामध्ये. कारण मोदी साहेब जर नसले तर आपल्याला शांततेने इथं झोप सुद्धा लागू देणार नाहीत. आतंकवादी हल्ले असतील, बाकीच्या काही गोष्टी असतील, देशामध्ये संपूर्ण जर आपली प्रतिमा चांगली कुणी निर्माण केली असेल तर पाठीमागच्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी या ठिकाणी प्रतिमा आपल्या देशाची जगामध्ये उंचावलेली आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर म्हणून मोदी साहेबांना मत देण्यासाठी त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी रणजित दादांना माढ्यामध्ये उभा केलेला आहे. आणि दादांनी सुद्धा गेल्या पाच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवलेला आहे. आपला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नसून संपूर्ण सर्वसामान्य शेतकरी, जनता, कष्टकरी या सर्वांचा जर सन्मान कुणी केला असेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने केलेला आहे आणि महायुती सरकारने केलेला आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून रणजितदादा निंबाळकर यांना भरघोस मताने निवडून द्यावे असं या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो. कारण विरोधकांच्याकडे तुम्ही पाहताय, सोशल मीडियावर पाहताय, अगदी प्रचारासाठी एकही मुद्दा नाही बापू, तीस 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 ती एडिट करून क्लिपा पाठवतात. कारण त्यांना मत मागण्यासाठी काही अधिकार नाही या ठिकाणी किंवा तोंड सुद्धा नाही दाखवायला जागा नाही. कारण गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये राष्ट्रवादीची सत्ता पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली आपण कमलापूर्ण तर वनवे मतदान केलेलं होतं, परंतु पाण्याचा प्रश्न मार्गी लागला नाही, रस्त्याचा लागला नाही, कोणताही अगदी पिण्याच्या पाण्याचा सुद्धा आज गावामध्ये परिस्थिती तुम्ही सर्वजण बघताय. इथून कडन मान नदी भरून चाललेली आहे, पण गावात प्यायला पाणी नाही. कारण का तर या ठिकाणी जे नेतृत्व आहे त्यांनी सक्षमपणे काम केलं नाही, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला नाही, शेतीच्या तर नाहीच नाही, परंतु या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे बापू एक दोन ट्रॅक्टर वाहनं चालेल एवढा ऊस कमलापूर मधून या वर्षी गेला या दोन तीन वर्षामध्ये. का तर रणजित दादांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पाणी आल्यामुळं अगदी चांगल्या प्रकारचं सिंचनाचं काम किंवा झालेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा आपल्याला रणजित दादांच्या शिवाय आणि मोदी साहेबांच्या शिवाय पर्याय नाही. त्यामुळं सर्व जनतेने कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि जर कोणत्या कार्यकर्त्याला जर कुणी दमदाटी केली, टेटा ठेवला, हे ठेवला, ते ठेवला म्हणून कमळाचा, तर डायरेक्ट मला फोन करा, त्यासाठी मी तुम्हाला सहकार्य करेन किंवा ताकद देईन. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या गावचे आमचे नेते बाबासाहेब अनुसे या ठिकाणी मार्गदर्शन करतायत.
आज कमलापूरच्या व्यासपीठावर सांगोला तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय शहाजीबापू पाटील तसेच त्यांचे खंबीर नेतृत्व दिपक आबा साळुंके पाटील, एका नाणे ह्या दोन बाजू आहेत. हे दोन बाजू असल्यामुळेच आपलं नाणं चांगलं ध्यानात ठेवा. आणि बापू आमदार जर होताना म्हणले होते की सांगोला तालुक्यात बिनकुळ्या वरडा लावेल आणि त्यांनी बिनकुळ्या वरडा लावल्या. आता प्यायला पाणी नाही पण आपली मान नदी भरून वाहते. ही कुणाची कृपा आहे? बापूची, शिंदे साहेबाची, दीपक आबाची, निंबाळकर साहेबाची. त्यामुळे मी यांचा सगळ्यांना आभार मानतो आणि कमळाच्या शिक्कावर बटन दाबायची तुम्हाला विनंती करतो. एवढं करून माझं दोन शब्द संपवतो.
यानंतर पप्पू आयवळेंनी एक मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचं.
आज या ठिकाणी महायुतीच्या प्रचारासाठी सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज, युवकांचे हृदय सम्राट, कार्यशील आमदार, पाणीदार आमदार या ठिकाणी शहाजी बापू पाटील यांचं या ठिकाणी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय दीपक आबा साळुंके पाटील या यांचंही या ठिकाणी कमलापूर गावच्या वतीनं व अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, तालुक्याचा इतिहास बघितला असता आज या ठिकाणी पाण्याच्या प्रश्नावरून पाणी कुणी आणलं आणि कुणी ना आणलं यावरून बरीच चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. पण या ठिकाणी सुशिक्षित असेल, तरुण असेल, या ठिकाणचा अनेक वर्षाचा मतदार असेल, त्या मतदाराच्या अंतकरणाला माहित आहे की हा जो तालुक्याचा इतिहास आहे तो बदलण्याचं काम या ठिकाणचे आमदार शहाजीबापू पाटील असतील, दीपक आबा साळुंके पाटील असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. आणि आम्हा मागासवर्गीय लोकांचा काय प्रश्न आहे या ठिकाणी, आम्हाच्या हाताला काम मिळावं, आमची काही शेतीवाडी नाही काय नाही, आमच्या हाताला काम मिळावं आणि आपल्या बापूच्या माध्यमातून या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी आलं आणि इथला तमाम शेतकरी सुदान झाला आणि त्या शेतकरी सुदान झाल्यावर आम्हासारख्याला काम लागतं, आमच्या हाताला काम लागतं, याचं समाधान आम्हाला आहे. आणि बापू ते तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणचे मागासवर्गीयाची बापू या ठिकाणी चारशे मत आहेत, चारशे. मी काय या गावातले मोठं बोलणार नाही, त्या चारशे पैकी किमान पावणे तीनशे मतं हलगी लावून बापू हे कमळाला या ठिकाणी देण्याचं काम हा पप्पू आयवळे या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणचं या गावातील विठ्ठलाला आमचा विरोध नाही, पण या गावातील बडव्यांना आमचा विरोध आहे आणि त्या विरोधासाठी या ठिकाणी बापू ताकदीनं कमळाचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि इथं उपस्थित असलेल्या सर्वांना आवाहन करतोय की या भारत देशाचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी असेल, मोदींना साथ देण्यासाठी असेल, आपण सर्वांनी कमळाच्या बटनासमोरील बटन दाबून नाईक निंबाळकर साहेबांना, शहाजी बापू पाटील साहेबांना, दीपक आबा साळुंके पाटील साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
यानंतर लोकनेते माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील आपणा सर्वांना मार्गदर्शन करतायत, त्यांनी करावं.
ते झाले. आज या ठिकाणी उद्याच्या सात तारखेला तुम्हा आम्हा सगळ्या मंडळींना मतदान करायचं आहे आणि हे मतदान करत असताना माझ्या सगळ्या अगोदरच्या वक्त्याने अतिशय जोशामध्ये सांगितलेलं आहे की आपले लोकप्रिय उमेदवार रणजित दादाच्या चिन्हाचं, रणजित दादांचं चिन्ह कमळ आहे, कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांना विजयी करा ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमचे सहकारी सन्माननीय बापू, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सोसायटीचे चेअरमन, डेप्युटी सरपंच बाबा बंडू, आता आमच्या त्यांनी भाषण केलं आयवळे, माझे सहकारी राजू, पिंटू, दीपक आणि सगळी वडीलधारी मंडळी आणि उपस्थित माझ्या तरुण मित्रांनो, जरा पहिल्यांदा आज कमलापूरमध्ये जरा बरं वाटायला लागलं. नाहीतर आल्यावर एकाच तोंड इकडून आम्ही उतरल्या उतरल्या धापात बसलीच हो, इकडे जा तिकडे जा. पण काय का असताना पाच वर्ष या काळात काय केलंय त्याची जाणीव ठेवून तुम्ही इथं आला त्याबद्दल पहिलं तुमचं स्वागत आहे. या ठिकाणी मगाशी सांगितलं कोणीतरी वक्त्याने, मला वाटतं बंडून सांगितलं काहीतरी की या वेळेला साखर कारखाना चालू असताना दोन चार ट्रॅक्टर ऊसाचं आमच्या गावातनं भरून गेलेलं बघितलं. ह्याच्या अगोदर पन्नास वर्ष कारखाना सुरू झाला की ऊस तोडीला जाणारा ट्रॅक्टर आम्ही बघत होतो. बरोबर आहे का चुकीचं आहे? आणि आता ऊसतोड तर बऱ्यापैकी थांबलीच, तर आता आपल्या तर ऊसाचं काढलं आता या ठिकाणी पुरायला चालू केलं. मला थोडं आश्चर्य वाटतंय बाबा, मान नदी भरून वाहते आणि तुमच्या गावाला प्यायला पाणी नाही. हे कसलं समीकरण मला काही कळतच नाही. म्हणजे काय मान नदीला हिर बीर काय धरलीच नव्हती का? मग आता तुम्ही कधी बोलायला शिकायचं, तरुणांनी कधी ताब्यात घ्यायचं हे सगळं? किती दिवस असं चालायचं?
आणि पैशाची बोर मारते ती की फेल गेले की पुन्हा पैसे काढून देते ती काय
काय बाबा तुझी तू ठरवा, आता आम्ही काय सांगणार. वस्ती सकट सगळा मिटवल्याशिवाय आम्ही इथं दोघं जाणार नाही. फक्त आम्हाला तुम्ही बोलवायचं, निवडणूक झाल्यावर आम्ही वेळ देतो सत्काराला आणि त्यावेळेला हे आपण गावातले विषय संपवू. या ठिकाणी पाच वर्षाच्या काळामध्ये आपण बघितलं, या ठिकाणचे बाबा पिंटू, आनंदा तंडे, सतीश पांढरे, सोमनाथ आनंदे, पिंटू आयवळे, नवनाथ पडवळे, बंधू तंडे, आमचे सहकारी रामदास, मंगेश आदलिंगे, राजू गोडसे, सीताराम आयवळे, रमेश वाघमोरे वाघमारे ही सगळीच आमची सहकारी मंडळी, व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी. आता किती दिवस आपण अशा पद्धतीनं की गावचा विकास बाजूला सोडायचा आणि कुठल्या तरी एखाद्या कारणाखाली आपण त्या छत्राखाली जायचं, हे आता कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. एवढा देश विकसित झालेला आहे, पिढ्या बदलायला लागलेल्या आहेत, तर आपणही आपल्या पिढ्या आता बदलल्या पाहिजेत. आणि म्हणून हा बदल जो चार साडेचार वर्षाच्या काळामध्ये आपण निंबाळकर साहेबांना निवडून दिलं, नंतर शहाजी बापूला आपण चार महिन्यानंतर अटीतटीच्या निवडणुकीमध्ये लढवून निवडून दिलं आणि बापू मुंबईला गेल्यानंतर एक विकासाचं पर्व आपल्या या सांगोला तालुक्यामध्ये सुरू झालं. आम्ही आढावा घेतो गाडीमध्ये बसल्यानंतर पाच पन्नास पंचावन्न वर्षामध्ये जेवढा निधी या तालुक्याला आला, पंचावन्न वर्ष आणि साडेचार वर्ष, पावणे सहा हजार कोटी रुपयाचा निधी आपल्या तालुक्यामध्ये आलेला आहे. जलसंधारणाच्या माध्यमातून, जलजीवन मिशनच्या माध्यमातून, रस्त्याच्या माध्यमातून. तुम्ही बघितलं आता गावाला चिटकून तुमचा रस्ता गेलाय. हा रोड गेल्यापासून गावच्या किमती किती वाढल्या जमिनीच्या, गोरगरिबाच्या सुद्धा रस्त्याच्या कडेला व्हॅल्यू आली, बाकीच्या जमिनीला किमती आल्या. या ठिकाणी आता मान नदीमध्ये अशा उन्हाळ्यामध्ये पाणी सुटणं ही काय साधी गोष्ट नाही. त्याच्यासाठी काय काय करावं लागलं ते बापू त्यांच्या भाषणामध्ये सांगतील, मी काय सांगत नाही आता ते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एवढं सगळं तुम्हाला दिल्यानंतर सांगण्यासारखं भरपूर आहे. आम्हाला पुढचं थोडं यायला उशीर झाला, पुढची गावं कव्हर करायची. मी थोडक्यात भाषण करणार आहे, बापूही बोलतील. पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो या निमित्तानं, हे सगळं दिलंच, भरभरून दिलं. आता दुसरा एक महत्वाचा विषय आहे, आपल्याला जळीताचं अनुदान आलं. जळीताचं अनुदान आता इथे इमानदारीनं सांगायचं, जळीताचं अनुदान कुणा कुणाला मिळालं हात वर करा. इमानदारीनं हात वर करा, जरा उंच करा. बाबा तुला तर पहिल्यांदा यायला खाली हात खाली करा.
काय कायला आले, काय कायला आलं नाही,
सांगतो की जरा, ती बी सांगतो मामा.
काय कायला आले या नाही असं नाही, काय कायला
मामा दोन मिनिटं मला बोलू दे की, माझं संपलं. आता ज्याचं राहिले तिने हात वर करा. हा, आता ही दुसरी राहिलेली शंभर टक्के घ्या. ती गावात ज्याच्या नावावर उतार आहे, बापून मुंबईला जाऊन येतानाच पत्र असं आणलेलं आहे की सांगोला तालुक्यात चौऱ्याण्णव हजार शेतकरी आहेत, चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्याचे पैसे इथे येऊन पडलेले आहेत. तुमचं सुद्धा राहिलेलं असेल तर ती यादी आता येईल पिंटू बाबा, त्याच्या केवायसी करून घ्या आणि शंभर टक्के पैसे तुम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही काय स्वस्त बसणार नाही. पैसे बँकेत आहेत, फक्त तुम्ही ती केवायसी करून तुमच्या खात्यावर घ्या. आता हे सगळं झालं, आता इमानदारीनं उत्तर द्या, जळलं कोणाचं नाही कोणाचं नाही. बघा मामा, उगा बोला बाळ बोलायचं नाही, इकडे देवाच्या काठी पुढे बोला. खरं सांगायचं बंडू जरा. बाबा हो बाबा दोन मिनिटं, तुमचं कोणाचं जळलं बिन जळलेलं पैसे मिळालं खरं सांगा.
हे जळेल मिरगाय पेरणीच आहे, कुणाचंही आबा इथं जळलं नव्हतं.
हा
दोन पिकं अगदी चांगल्या प्रकारची निघले ते.
बर, पैसे देताना पैसे देताना कोण राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा, एका पक्षाचा, आरपीआयचा बघितली तोंड? पैसे कुणाकडनं आले? शिंदे सरकारच्या सरकारकडनं आले, एवढं तर मान्य आहे. आता आम्ही अजून काय खोऱ्या पाठी घेऊन दारं धरायची बघावं, तुम्हाला विनंती, आता कमलापूरची पेटी या वेळेला कसल्याही परिस्थितीत बंडू तुम्ही सगळ्या तरुणांनी हातात घ्या गाव आणि एवढी पेटी भरून द्या. रणजित दादा पुढच्या पाच वर्षाचा आराखडा आम्ही तयार करून ठेवलाय, पुन्हा काही बघावं लागणार नाही तुम्हाला. नदीला बोर दौंडी देऊनच पुढच्या आठवड्यामध्ये नदीला पाणी सुटणार आहे. सरकारी अधिकारी देऊन इथं दौंडी देईल आणि पाणी नदीला येईल, असं तीन वेळा पाणी येईल, काळजी करू नका तुम्ही. आणखी बरंचसं काय काय करायचं. आता तरुणांच्या हाताला काम द्यायचं आहे. या तालुक्यामध्ये आम्ही चार एम I D C आणणार आहे मोठ्या. त्यामुळे आता कुठं बाहेर पुण्याला, मुंबईला, कुठे तिकडं कंपनी जायची गरज नाही. या सगळ्या कंपन्या आपण येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये सांगोल्याला आणणार आहे. आता ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काय करायचं आहे? कुणाची डीपी लाईट राहिलेली असेल ती भविष्य काळामध्ये आपण सगळ्या पूर्ण करून घेऊ. की जे गरजेचं आहे ते सगळं करून तरुणाच्या हाताला सुद्धा काम द्यायची भूमिका आम्ही या ठिकाणी घेणार आहे. आणि म्हणून हे सगळं करायसाठी फक्त आम्ही साडेचार वर्षात केलेल्या कामासाठी उद्याच्याला सात तारखेला फक्त एक मत मागतोय आपल्याला रणजित दादाला. आणि आता अजून एक प्रश्न विचारतो मी थांबतो. हे सगळं बघितल्यानंतर देशाचा पंतप्रधान कोण होईल असं तुम्हाला वाटतंय? मग मोदी पंतप्रधान होईल असेल तर कुणाला निवडून द्यायला पाहिजे? रणजित दादाला. मग आता रणजित दादाच्या कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून तुम्ही त्यांना प्रचंड मताने विजयी करा ही विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शहाजी बापूंनी भाषण करावं. पाच नंबर कुणी अडवलाय जरा विचारा बापू.
सगळं वाईटपण आबा माझ्या अंगावर टाक.
आता मला मी आधी प्रश्न विचारला असतो तर सांगितलं असतं, तुम्ही उपटावून विचारलं.
सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय दीपक आबा साळुंखे, या गावचे आपल्या सर्वांचे लाडके नेते बाबासाहेब अनुसे, पिंटू ममाने, आनंदा कंडे, दीपक आयवळे, सतीश पांढरे, माझा एक मित्र बंडू तंडे, सोमनाथ अनुसे, नवनाथ पडवळे, तरुण नेते आमचे पप्पू आयवळे, रामदास काळे, मंगेश आदलिंगे, राजू गोडसे, सीतारा आयवळे, रमेश वाघमारे, इतर सर्व मान्यवर, नाव राहिला असलं तर माफ करा. आज आपण या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्याच्या सात तारखेला मतदान करण्यासाठी विचार करण्यासाठी एक गाव बैठक म्हणून एकत्र आलो. मित्रांनो, ही निवडणूक सांगोला तालुक्याच्या जनतेसाठी दोन प्रकारचा विचार करायला लावणारी निवडणूक आहे.
एका बाजूला ह्या देशाचं उद्याच्या पाच वर्षासाठी कारभाराची सूत्र कुणाच्या हातात द्यायची हा विचार एक आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि दुसऱ्या बाजूला गेल्या पाच पन्नास वर्षापासून अडखळत पडलेले आपले प्रश्न मार्गी कसे लागतील याचा सुद्धा आपल्याला याच निवडणुकीत विचार करावा लागणार. आबांनी प्रश्न केलेला तुम्ही सर्वांनी उत्तर दिले की उद्याच्या निवडणुकीनंतर परत पाच वर्षासाठी त्या देशाचा कारभार पंतप्रधान या नात्यानं नरेंद्रजी मोदी साहेबच करणार आहे आणि काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण तुमच्या आणि माझ्या समोर गेली दोन महिने आपण सर्वजण बातम्या बघतोय, टीव्ही बघतोय. मोदी साहेब उद्याचे पंतप्रधान एका बाजूनं महायुती देशभर सांगते आणि विरोधी बाजूनं अजूनही दुसरा हा आमचा पंतप्रधान अजून नाव आलेलं नाही. मतदानाला चार दिवसावर अजून त्यांचा पंतप्रधान कोण ठरायचा आहे. अशी अवस्था या देशाच्या राजकारणाची आज मितीला तुम्हा सर्वांना दिसून येते. आणि म्हणून कुतळ गोंधळ निर्माण करून गावगाड्याचं राजकारण, तालुक्याचं राजकारण, पक्षाची राजकारण ही निवडणूक त्यातली नाही. ही निवडणूक या भारत मातेचं उद्याचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून उदात्त मनानं, उदात्त अंतःकरणानं आणि महान बुद्धिमत्तेतून मतदान करावं लागणारी ही निवडणूक आहे. तुम्ही सर्व त्या, त्या दिशेनं निश्चितपणे विचार कराल याची मला खात्री आहे. दुसऱ्या बाजूला दोन उमेदवार, एक रणजित नाईक निंबाळकर आहेत आणि एक धैर्यशील मोहिते पाटील. ज्या घराने गेली पन्नास वर्ष सांगोला तालुक्याच्या पाण्याला आडकाठी घातलेली आहे त्या घरातला उमेदवार आपण निवडून द्यायचा याचा विचार करू. मागणं आता वरले एक जण पाच नंबर पाण्याचं काय, आता पाच नंबर पाण्याचा आपण सगळी मिळून अकलूजला जाऊन विचारू काय करतोय सांग बाबा. ही परिस्थिती गेली पन्नास वर्ष, अजूनही पाच नंबरचा कनाल या मोहिते पाटलानं विजयदादांना अडवून धरलाय. उन्हाळ्याची पाळी कायद्याच्या तुमच्या कनाला नाही, हे कोणी तुम्हाला आजपर्यंत सांगितलं नाही, मी आज तुम्हाला सांगतो. चार नंबरला आपल्याला उन्हाळी पाळी नाही. त्याच वेळी आडवं पडलेले ते सगळ्या फायली मी चाळून बघतो, परंतु पाच नंबर हे आता बारमाहीमध्येच मी घालत आणलेला आहे. माझा निर्णय लवकर होणार आहे. पाच नंबरला सर्व पाळ्या मिळतील अशा पद्धतीचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून मी जी आर या महिन्यातच काढून घेतलं. आणि मलाही माहीत नव्हतं. कालच्या कालवास मीटिंगमध्ये गेल्यानंतर दीपक आव्हाड मी दोघंही होतो.
तिथं त्या बोर्डवर मी बघितलं की चार आणि पाच वगळू, बरोबर आहे. मी लगेच उठून उभा राहिलो, सांगितलं ही पहिले काढ ह्यातनं, चारला पाचला सुद्धा मी पाणी घेणार आहे, तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि अजितदादांनी ते मान्य केले की चार पाचला सुद्धा पाणी सोडण्याचं नियोजन करावं. पाणी येईल, खालनं पाणी चालू आहे, तो प्रश्न तुमचा एक संपलेला आहे. संपवू आपण, प्रयत्न करू. पाऊस कमी पडलाय, सात टी एम सी पाणी वीर धरणात कमी आहे, तरी आपण थोडं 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 सगळ्यांनाच तसं मिळण्याचा प्रयत्न करतो. दुसरा प्रश्न तुमच्या माझ्या सर्वांच्या समोर निकडचा खऱ्या अर्थानं तालुक्याचा जो आहे तो प्रश्न याच निवडणुकीत सोडवायचा. टेंभूचं पाणी आपल्याला मंजूर झालंय दोन टी एम सी, म्हैसाळचं पाणी आपल्याला मंजूर झालं एक टी एम सी, उजनी झालं दोन टी एम सी, म्हणजे आता तीन हजार कोटी रुपये खर्च आहे. आणि हे पैसे महाराष्ट्र आणि दिल्ली ह्या दोन सरकारमधून हे पैसे वापरायचे. येणाऱ्या वर्षात आपल्याला दीड हजार कोटी रुपये तर दिल्लीने आणावे लागणार आहे. आणि हे पैसे आपल्याला रणजितसिंह नाईक निंबाळकर एकच खासदार आहे जो प्रामाणिकपणे मदत करून आतापर्यंत त्यांनी आपल्याला मदत केली, उद्या मदत करतील आणि ह्या सगळ्या आपल्या योजना मार्गी पूर्णपणे लागतील. जास्त बोलत नाही, तुम्ही जाणकार लोक आहेत. सांगोला शहराच्या जवळचं हे चळवळीचं गाव आहे. या गावाने ज्या ज्यावेळी क्रांती केली त्या त्यावेळी तालुक्यात क्रांती झाली. शेतकरी कामगार पक्षाची इथं बालेकिल्लाही खेळत आहे, त्यांनाही मी आवाहन करतो ही निवडणूक आहे की उद्या मैदानात, मैदानाची अडचण कुठं आहे? चाळीस वर्षे खेळ खेळत आलोय, आता का बंद बीन पाडायचा का बाबासाहेबांना म्हणा बंद पाडायला नाही, चालू ठेवायचा आहे. पण आताही निवडणूक वेगळी आहे आणि ह्या निवडणुकीत भागानं सुटलाय की आता घोटाळा पुढचा घोटाळा. आणि पुढचं तुझ्या नशिबात माझ्या आहे का दीपक आबाच्या आहे का त्या अनिकेत देशमुख, या कुणी सांगितले कुणा नशिबात काय घडेल ते भगवंत घडवत असतो, त्याची लई काळजी करू नका. उद्याच मतदान सर्व पक्षांनी मिळून ह्या तालुक्याचा पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना द्यावं एवढं आव्हान आणि विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
लोकसभा महायुतीचे अधिकृत.
यानंतर आभार प्रदर्शन. सर्वजण आपण उपस्थित झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं.